एक आपलं लहानसं गाव होतं. त्या गावात सरलाबाई नावाच्या एक बाई राहत होती. त्यांना आनंद नावाचा एक मुलगा होता. तो 6वी 7वीला शाळेला शिकत होता. आनंदला वडील नव्हते. मग सरलाबाई लोकांच्या घरी जाऊन धुणी भांडी स्वयंपाक करून पैसे मिळवायच्या आणि त्यावर दोघांचा उदरनिर्वाह चालायचा, आनंदचा आणि सरलाबाईचा. त्या खूप काम करायच्या. स्वभावाने तशा फार चांगल्या आणि गरीब होत्या. आणि त्यांचा मुलगा आनंदी हा स्वभावाने चांगला होता, गरीब होता, आईचा ऐकणारा होता. असंच एकदा सकाळी त्या लवकर उठून आवरून कामावर निघाल्या. कामावर निघाल्या त्या दिवशी आनंदचा वाढदिवस होता. तर आनंद काय आईला म्हणाला, आई आई माझा वाढदिवस आहे, मला सामोसे कर खाय. अरे आई म्हणली, अरे बाळा तुझा वाढदिवस आहे, मला कबूल आहे, मी कामावरून आल्यावर तुला करून देईन. आता कामावर जायला वेळ होते, वेळ झाला की मालकीनबाई रागवत्यात, मी कामावरून आलं की नक्की तुला करून देईन. मग आनंद म्हणतो, काय गं आई, माझा आज वाढदिवस आहे, मी तुला कधी काही मागितलं नाही, मला सामोसे तुझ्या हातचे खूप आवडतात म्हणून आज सामोसं मागितलं. मग सरलाबाईला वाईट वाटतं. त्या आनंदला जवळ घेत्यात आणि म्हणत्यात, बाळा बरोबर आहे तुझं म्हणणं, मी तुझी एवढी इच्छाही पूर्ण करू शकत नाही, काय काय करू, कामावर वेळान गेले की मालकीनबाईंना राग येतो, म्हणून मी म्हटले मी दुपारी आल्यावर करीन. नाही मला आत्ताच पाहिजे आई. मग असं कर. सरलाबाई म्हणतात, हे 10 रुपये घे आणि तिथं कोपऱ्यावर रंगा काका बसले आहेत, त्यांच्याकडून सामोसे आण आणि खातो. नाही आई. आनंद म्हणतो, मला नाही रंगा काकाचे सामोसे आवडत, आतली भाजी पण चांगली नसत्या आणि सामोसा पण तुझ्यासारखा खुसखुशीत नसतंय, त्यामुळे नकोच मला. मग सरलाबाईंना वाईट वाटतं. त्या मुलाला जवळ घेत्यात, म्हणत्यात, बाळा रडू नको, मी बघते काय करायचं, असं म्हणतात. मग आनंद बाहेर निघून जातो. आनंद निघून गेल्यावर सरलाबाईंना वाईट वाटतं. म्हणतात, आपल्या मुलाचा वाढदिवस आहे पण आपण त्याची इच्छा पूर्ण करू शकत नाही, जाऊ दे, एक दिवस कामावर जायला वेळ झाला म्हणून काय झालं. म्हणून त्या बाजारात जात्यात आणि बाजारातनं सामोशाचं साहित्य घेऊन येतात, जाम करायला टोमॅटो घेऊन येतात. येऊन घरात भर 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 सामोसा तयार करत्यात. 2च सामोसे तयार करतात त्या आनंदसाठी आणि थोडासा सामोसाला चटणी करत्यात आणि त्या तिथे ठेवत्यात. तेवढ्यात आनंद येतो. आनंदला म्हणतात, आनंद बाळा, तुझ्यासाठी मी सामोसे केले. आनंद घरात येतानाच त्याला सामोस्याचा वास आलेला असतो, त्याला आनंद होतो. बघतो तर आईने सामोसे केले. मग आईला आनंदानं मिठी मारते. तर आनंदला सरलाबाई म्हणते, जा तू सामोसे खा, मी कामावर जाते, मला वेळ होतोय. आनंद आत जाऊन बघतो तर आत काही साहित्य नसते. एक टॅमॅटो पडलेला असतो, बाकीचं सरलाबाईंनी चटणी आणि दोनच सामोसे केलेले असते. त्याला वाईट वाटतं, म्हणतो आईनं दोनच सामोसे साहित्य आणलं का? तर त्याला माहिती असते आईजवळ जास्त पैसे नसते. मग एवढं पैसे नसून सुद्धा आईनं दोनच आपल्यासाठी सामोसं केलं, मग त्याला रडू येतं. मग त्यातला एक सामोसा आईला ठेवतो, एक आपण खातो. सामोसा छान झालेला असतो, त्याला खूप आवडतो. मग तो काय करतो, एक सामोसा खाल्लेला असतो, दुसऱ्या सामोसाची चार तुकडे करतो आणि त्याला टॅमॅटोचा जाम करायला येत असतो, ते त्याचा जाम करतो आणि आई येण्याची वाट बघत बसतो. इकडे सरलाबाई कामावर येतात. त्या घरी मालकीनबाईच्या पोचत्यात तोपर्यंत मालकीनबाई ओरडत्या, काय ग सरला, कामावर येण्याची ही वेळ झाली काय? मग सरलाबाई म्हणते, मालकीनबाई काय सांगू म्हणत्यात, आज माझ्या मुलाचा वाढदिवस होता हो, आणि त्याने हट्ट केला, आई सामोसे करून दे. मी तर काय करू, इकडं मुलाचं प्रेम, इकडं मग कामावर यायची घाई, त्यामुळे एक दिवस वेळ झाला तर काय करायचं, उदे वेळ असं मनाशी ठेवून मी मुलाला सामोसे करून दिले. म्हणताना मालकीनबाई म्हणते, आता तुझं मी काम बंद करणार आहे, तू आज वेळाने आलीस म्हणून मी दुसरी मोलकरीण शोधली आहे. मग सरलाबाई म्हणतात, मालकीनबाई असं करू नका हो, माझ्या पोटावर पाय आणू नका, माझा एक मुलगा आहे, मी त्याचं पोट कसं भरू, मी गरीब आहे. मग मालकीनबाई म्हणतात, तू गरीब कशाने आहेस, मुलाला सामोसे करून खायला घालतेस आणि गरीब कशाने आहेस, तुझ्यामुळे आज माझं किती नुकसान झालं. माझे मालक नुसती फळे आणि दूध खाऊन ऑफिसला गेले, छोटा नंदू नुसता दूध पिऊन गेला शाळेला, तुझ्यामुळे माझ्या घरात उपासमार झाली, ते काही चालणार नाही, मी दुसरी मोलकरीण शोधल्या. बरं जा आता, जास्त वेळ न लावता आतली कामं आवर. सरलाबाई म्हणतात, मालकीनबाई असं करू नका, असं करू नका, मला कामावरून काढू नका, मी आता परत कधी वेळ करणार नाही. मालकीनबाई म्हणतात, आज जा म्हटलंय ना तुला. मग सरलाबाई आज जाऊन स्वयंपाक, सगळी कामं आवरत्यात, भांडी धुणं सगळं आवरत्यात.
आणि आपल्या घरी येत्यात. घरी येत्यात तर नंदू घरी असतो. आईला बघितल्यावर नंदूला आनंद होतो. नंदू म्हणतो, आई तिच्या एका सामोस्याचे 4 तुकडे घेतलेली ताटली घेऊन येतो आणि त्या चारही सामोस्याच्या तुकड्याला नंदूने टॅमॅटोचा जाम केलेला असतो, तो लावतो. तो लावतो आणि म्हणतो, आई ह्यातलं तू थोडं खा, मी थोडं खातो. आई म्हणते, नको रे बाळा, तू खा, तुझ्यासाठी केल्या. नाही आई, सामोसाचा तुकडा खाऊन बघ किती टेस्टी लागतोय. मग आईच्या तोंडात नंदू सामोसाचा तुकडा घालतो. आईला एकदम चांगला लागतो तो सामोसाचा तुकडा जाम लावलेला. मग तो म्हणतो, नंदू म्हणतो, आई आता तू कामावर जायचं नाही. अरे बाळा असं कसं करून चालेल? नाही म्हणतो, तू कामावर जायचं नाही, तू सामोसे कर, मला जाम करता येतोय, मी जाम करतो. एक दिवस माझ्या दोस्तांना बोलवून तू सामोसे जाम करून, मी जाम करतो, तू सामोसे कर. दोस्तांना खायला घाल्या, आपला स्वतःचा एक गाडा टाकूया आणि तू सामोसे कर, मी जाम करतो, आपल्याला खूपच पैसे मिळतील, मग आपल्याला तुला कामावर जायची गरज नाही. मग आईला ही नंदूची आईला ही आनंदची युक्ती पटते. मग दुसऱ्या दिवशी आई बाजारात जाते, सामोस्याला लागणारे सगळं साहित्य आणते, टॅमॅटो जामसाठी लागणारं. मग आनंदानं आई सामोसे करते, एक छोटासा गाडा विकत घेते. का तर मालकीनबाईने येताना तिचा उरलेला पगार दिलेला असतो, आता कामावर यायचं नाही म्हणून सांगितलेलं असतं. त्या पैशातनंच सरलाबाई एक गाडा विकत घेत्यात, सामोस्याचं साहित्य आणत्यात, टॅमॅटो आणत्यात. मग आनंद जाम तयार करतो आणि सरलाबाई सामोसे तयार करते. सामोसे इतके चवीला होत्यात आणि ते जामभर खाल्ल्यावर लोकांना खूप आवडायला लागले. मग सरलाबाईच्या गाड्यावर रोज गर्दी जमू लागली, त्यांना पैसेच पैसे मिळू लागले. पण दोघं मायालेकरांनी खूप कष्ट घेतलं आणि थोड्याच दिवसात त्यांच्याकडे भरपूर पैसे आले. मग त्यांनी आपलं घर बांधलं. नंतर गाडा बंद करून एक सामोसाचा स्टॉल सुरू केला. स्टॉल सुरू केल्यावर स्टॉलवर सुद्धा भरपूर गर्दी असायची, अशी रांग लागलेली असायची सामोस्यासाठी. इतके चविष्ट सरलाबाईचे सामोसे होऊ लागले. मग एकदा मालकीनबाईंना पण सामोसे खाऊ वाटत होते, म्हणून त्या आल्या. तर रांग बघून रांग बघून म्हणत्या, असले कसले सामोसे आहेत, कोण बाई करत्या, इतकी रांग लागल्या हिच्या सामोस्याला. म्हणताना त्या नंबराप्रमाणे उभा राहून रांगेत पुढे येत्या. तर त्या बघत्यात तर सरलाबाई, अगं तू एवढी फेमस झालीस काय सामोसामुळं?
तू कामावर यायचं बंद केलं. मालकीनबाई, तुम्ही मला काढून टाकलं, त्यामुळे तुम्ही दिलेल्या पगारातनं मी हे व्यवसाय सुरू केला. अगं पण तू एवढी फेमस झालीस. होय म्हणती सरलाबाई, मी फेमस झाले का तर माझ्या सामोस्याच्या चवच तशी आहे आणि माझा मुलगा जाम करतो, त्यामुळे लोकांना खूप आवडते, लोक खूप खायला येतात. मग सरलाबाई मालकीनबाई म्हणतात, सरलाबाई मला सामोस्याचं पॅकिंग करून द्या, पार्सल द्या. मग सरलाबाई म्हणते, आधी ॲडव्हान्स द्या. मग मालकीनबाई ॲडव्हान्स देत्या, मग सरलाबाई पॅकिंग करून देते आणि मग मालकीनबाई घरून पैसे पाठवून देत्या. अशा तऱ्हेने मग सामोसे आणि जाम करून ती माया लेकरं खूप श्रीमंत होत्यात, खूप पैसे मिळवत्यात आणि आनंदाने राहत्यात.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.